गेल्या पंधरा दिवसांपासून पावसानं विसावा घेतल्यामुळे पिकं खराब होत आहेत आणि विविध रोगांमुळेही पिकांची अवस्था वाईट झाली आहे. जिल्ह्यात विविध भागांमध्ये पन्नास टक्केही पाऊस पडलेला नाही आहे. त्या भागात पावसाची आवश्यकता आहे, पण आता मोठ्या पावसाची पिकांना प्रतीक्षा लागली आहे. त्यातच तणा ताण तणाचा त्रासही काही भागामध्ये वाढला आहे. त्यातच तणाचाही त्रास काही भागांमध्ये वाढला आहे. महिन्याभरापासून पाऊस तुरळक झाल्यामुळे पिकांनी माना टाकायला सुरुवात केली आहे.
पाणी कसं आहे, पीक पाणी कसं आहे?
पाऊस चाळीस दिवस झाले पेरणे होऊन, लागवड होऊन चाळीस दिवस झालेले आहे. आतापर्यंत दमदार पाऊसच नाही. आता मोठ्या पावसाची खूप गरज आहे. पिकाचे आता वाढीच्या अवस्थेत पिकं आहे, पण वाढ होत नाही आहे. आतापर्यंत मक्काला तीन तीन फवारण्या केल्या लोकांनी, इतकं आळ्या आलेल्या आहे त्याच्यावर, ते लोकाला परवडतच नाही. आता एक तर महागाईचे औषधं मारून बसलेले आहे. आता पीक वाढणार नाही, उत्पन्न तेवढं होणार नाही. उत्पन्न चार पन्नास साठ टक्क्यापर्यंतच जाणार आहे. आता वाढ नाही. आता पाऊस जर नाही पडला तर हे पण पिकं एकदम कमी वाढ होईल आणि अपेक्षित उत्पन्न तर मिळणारच नाही.
काय नाव तुमचं?
उद्धव लोखंडे.
वाढ होईना, काय आहे नेमकं?
पाऊस नाही, पाणी नाही आहे, पीक वाढायला तयार नाही आहे. पिकाला ब- बरसात नसल्यामुळं पाऊस पाणी नाही तर रोगराई पडू राहिली. प्यायला पाणी नाही आहे जनावराला, रानात खाय प्यायला नाही जनावराला काही. निसर्ग काही साथ द्यायला तयार नाही. सरकार बी नुसता ताप भूल थापा मारतो, हे लोन माफ करू, ते लोन माफ करू, कर्ज माफ करू, असं भूल थापा मारूनच चाललेलं आहे ना. असं असं विषय आहे.
काय नाव बाबा?
दोस्तान दसपुते.
जनावरांचा गोठा केलेला आहे, त्याचा एक रुपया पण आतापर्यंत आलेला नाही आहे. पाहुणे रावळे कोण पैसे करून दोन लाख रुपयाच्यामध्ये अ, घातलेले आहे. आता ते ते खूप परिस्थिती याच्यामुळे चालू आहे. शासनाने तेवढं करून सनी पैसे पेड करावं असं आमची कळकळीची विनंती आहे.
काय नाव?
कडोबा पठाडे.
काय सांगा, सध्या पीक पाणी कसं आहे?
पीक पाणी सध्याला तुम्ही बघितलं असेल, आता तुम्ही प्रत्यक्ष आलेले आहात. पीक पाणी म्हणजे येईन का नाही याचा भरोसा नाही, कारण की आता पावसाची खूप गरज आहे आणि पाऊस हा म्हणा तसा येऊ लागला नाही. त्यामुळं पीक पाण्याची काही शक्यता मला वाटतच नाही की येईन म्हणून. आणि शेतकरी हा आकाशाकडे वर लावून बघत आहे, निसर्गाकडे, की बाबा पावसानं तरी आम्हाला यावं व आमचं पीक चांगलं यावं. त्यामुळं शेतकरी हा वाट बघतोय की पीक आमचं चांगलं जेव्हा येईल ज्यावेळेस पाऊस चांगला राहील. परंतु आपण स्वतः बघितलं असेल तर पाऊस म्हणा तसा नाहीच आहे
मोठा पाऊस होतो.
आणि मोठ्या पावसाची खूप अपेक्षा असताना भुरभुर चालू आहे आणि हे माल जळून जाणार आहे. अजून जर आठ दिवस चांगला पाऊस नाही आला तर हे माल दिसणारसुद्धा नाही तुम्हाला शेतामध्ये.
काय नाव तुमचं?
जगदीश डवले, आडगाव बुद्रुक.